हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन विचारांसोबत भेटतो आहे. तो कसे आहात सगळे? I hope सगळे व्यवस्थित असाल, मजेत असाल. उन्हाचा कडाडा पडलेला आहे, सगळ्यांनी आपापली काळजी घ्यायची आहे. आजचा व्हिडिओ थोडासा खास आहे. खास आहे म्हणजे माझा हा व्हिडिओ आहे तो महिलांसाठी आहे. अशा महिलांसाठी आहे की त्यांनी बचत गट ओपन केलेले आहेत त्यांचे स्वतःचे. म्हणजे माझ्याच एरियामध्ये असे बरेच जण आहेत की त्यांचे बचत गट मी ओपन करून दिलेले आहेत. जवळजवळ एक 20-25 बचत गट आपले तयार झालेले आहेत. तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा या उद्देशाने मी हा व्हिडिओ काढत नाही आहे, कारण की मी त्यांना समोरासमोर भेटूनसुद्धा बोलू शकते. पण आज ऑल ओव्हर देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, देशापर्यंत आपण पोहोचू शकत नाही, पण कमीत कमीत मी महाराष्ट्राच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये पोहोचेल या एक ह्याच्याने हा व्हिडिओ तयार करते की त्या अशा मैत्रिणींपर्यंत मी पोहोचेल. पण मला तर असं वाटतं की मी महाराष्ट्र बोलणारच नाही, कारण की महाराष्ट्रामध्ये खूप खेड्यापाड्यामध्ये ज्या महिला राहतात त्यांनी त्यांची प्रगती सुरू केलेली आहे, पण शहरातल्या महिला आहेत ह्याच या सगळ्या गोष्टीतून मागे राहिलेल्या आहेत. सो आता खेड्यातून म्हणजे मी सांगते की महिला बचत गट का खोलावा, बऱ्याच जणांचे प्रश्न असतात. आता जे आपले नेक्स्ट व्हिडिओ मी बनवणार आहे ते बचत गटाच्या विषयी बनवणार आहे. बचत गट कसा बनवावा, का बनवावा, त्याचे फायदे, त्याचे तोटे, याचे व्हिडिओ मी बनवणार आहे. बनवू की नको हे पण तुम्ही कमेंट्स करून नक्की मला सांगा आणि प्लीज कमेंट करा. कमेंट यासाठी असतो की आपण एकमेकांना प्रत्यक्षात भेटत नाही आहोत. कमेंट्स जर तुमच्या आल्या तर मला त्याच्यामधून तुमच्या प्रतिक्रिया कळतात की मी जे बोलते ते तुम्हाला आवडतं की नाही, माझे विचार तुम्हाला पटत आहेत की नाही, किंवा याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर काही छान विचार असतील तर ते तुम्ही मांडा. मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते पण सांगू शकते. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत प्लीज बघा, कारण की व्हिडिओ खूप फायद्याचा आहे. आणि तुमचं बघून झाल्याच्यानंतर तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, कारण की मित्रांनो आता चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकायलासुद्धा पैसे द्यावे लागतात. मग आपल्याला जर एखादी गोष्ट फुकट ऐकायला मिळते, फ्रीमध्ये ऐकायला मिळते, आपलं म्हणूनच जर आपल्याला ऐकायला मिळते तर ती आपण वेस्ट न घालवता जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जराही व्हिडिओ शेअर करत नाही आहात आणि लाईक करत नाही आहेत, त्याच्यावरती कमेंट्स तर जराही करत नाही आहे. सो मला काही कळत नाही आहे, मी कन्फ्यूज झाले, व्हिडिओ बनवू की नको बनवू, ह्या स्टेजपर्यंत मी आता पोहोचलेली आहे. असो काही हरकत नाही, थोडंसं आपले विचार मिळायला थोडा टाईम जाईल. सो मी तो टाईम मला स्वतःला पण देते आणि तुम्हाला पण देते. तर चला व्हिडिओला स्टार्ट करते. मैत्रिणींनो, सगळ्यात पहिल्यांदा मी खेड्यातल्या महिलांना खरंच खूप खूप म्हणजे मानते की त्यांच्यामध्ये खूप जिद्द चिकाटी आहे. लास्ट टाईम माझ्याकडे काजूच्या बिया आल्या होत्या, त्या पण गावावरून बचत गटाच्याच थ्रू आल्या होत्या. आत्ता बचत गटाच्या एवढ्या स्पीडनी गावाला कामं चालू आहे. उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये पापड, लोणचं, वाळणीचे जेवढे पदार्थ असतात, जेवढे हे प्रकार असतात ते बचत गटाचे गावातून चालू आहेत. मुंबईला जर ह्या सगळ्या गोष्टी बोललं तर मुंबईला सगळ्यात बायकांचे करण्याच्या आधी कारणं खूप असतात. अरे, जर तुमची करायची जिद्द असेल ना, तर तुम्ही काही करू शकता. सगळ्यांचं मग ते करायचं कुठे, मग ते कसे करायचे, मग ते वाळवायचे कुठे, इतके जर तुमच्यात जिद्द असेल तर तुम्हाला जागा जे काय असेल ते मिळेल. तर मला हेच सांगायचं आहे की तुम्हाला सरकारचे कमी व्याजदराने लोन देतं. बचत गटांना तुम्हाला माहिती आहे 1% व्याजदराने कर्ज मिळतात. बँका तुम्हाला मदत करतात. त्या कशासाठी करतात? महिलांनी स्वतःच्या पायावर उभा राहावं. तुम्ही स्वतःचा व्यवसाय, आज तुम्ही बघू शकता की मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये जर तुम्ही जॉब करताय, पर्सनल लोनसाठी पण खूप जास्त इंटरेस्ट आहे. म्हणजे तुमची सॅलरी स्लिप, इन्कम प्रूफ असूनसुद्धा तुम्हाला जास्त इंटरेस्टनी लोन घ्यावं लागतं. पण बचत गटाकडे विदाऊट इन्कम प्रूफ महिलांच्या गॅरंटीवरती, बचत गटाच्या गॅरंटीवरती तुम्हाला 1%ने कमी व्याजदराने लोन मिळतं. तर तुम्ही या लोनचा फायदा काय करून घेता? तुम्हाला माहिती आहे गावच्या महिला ज्या आहेत, मी वारंवार गावच्या महिलांचं बोलते, खेड्यातल्या महिलांचं बोलते, कारण की मी त्यांना खरंच मनापासून खूप मानते की त्यांच्यामध्ये स्ट्रगल करण्याची ती ताकद असते ना, ती कदाचित आपल्यामध्ये, माझ्यामध्येही नसेल, माझ्याहीमध्येही तेवढी कमी असेल, पण त्यांच्यामध्ये खूप ती ताकद आहे. आत्ता आज त्यांचे मसाले बनवण्याचा प्रकार चालू आहेत, हळद बनवण्याचे प्रकार चालू आहेत, बरेचसे असे प्रोडक्ट आहेत की ते बचत गटातून आपलं बनणं ऑलरेडी चालू झालेलं आहे. आपण शहरात राहतो, शहरातल्या महिलांना खूप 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 करण्याचे प्रकार असतात, पण जर तुम्ही समोरून एक पाऊल उचललात नाही, मी तर गावाकडच्या महिलांना प्लीज रिक्वेस्ट करते की माझा हा व्हिडिओ कोण बघत असतील, माझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणी कोण बघत असतील, सो प्लीज मला कमेंट्स करा की तुम्ही कोणत्या गावी राहता आणि तुमचा बचत गट आहे का आणि तुम्ही बचत गटातून काही प्रोडक्ट्स बनवता का, मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्ही कोणते प्रोडक्ट बनवत असाल तर प्लीज मला सांगा. मी माझ्या परीने तुमचे प्रोडक्ट जेवढ्यात जेवढं मार्केटमध्ये शो करता येईल तेवढे मी करण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला एक मार्केटचा प्लॅटफॉर्म किंवा मी स्वतः तुमच्याकडून ते परचेस करून मी सेल करण्याची जिम्मेदारी माझी राहील, कारण की मला खरंच खूप अशा होतकरू आणि जिद्दीने काम करणाऱ्या व्यावसायिका, महिला उद्योजिका घडवायच्या आहेत आणि महिला उद्योजिका मला खरंच खूप आवडतात. ज्या बायका आळशी असतात ना, त्यांना मला आता सांगणंही असं मी बोलणार नाही, आळशी म्हणजे महिलांचे एकच अशी कारणं असतात की मूल, मूल चूल, म्हणजे मुलं, घर, डब्बा, नवरा, सासू सासरे, कपडे, भांडी, लादी. अरे अख्खं आयुष्य तुमचं जर तुम्हाला ह्याच्यासाठीच घालवायचं आहे तर कामवाली म्हणूनच तुमची ओळख राहणार आहे आयुष्यभर. घरामध्ये तुम्ही एक कामवाली म्हणूनच आज तुम्ही एवढं काम करता, सकाळी उठता 5 वाजता, काही महिला उठत असतील 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही काम करता. हाऊसवाईफ, घरातली गृहिणी किंवा का एक कामवाली याच्या व्यतिरिक्त तुमची काही वेगळी ओळख आहे का? एवढं सगळं करूनसुद्धा तुमची मुलं किंवा तुमचा नवरा किंवा तुमचे सासू असेल, कोणी कधी ज्या वेळेला आपली वेळ खराब येते त्यावेळेला उलटं उत्तर देऊन बोलतात की तू घरात असून काय करतेस. म्हणजे तुम्ही एवढी सगळी कामं करताय, त्याला व्हॅल्यू जर तुम्ही बघायला गेलात तर त्याला झिरो व्हॅल्यू आहे. सो या सगळ्या गोष्टीतून थोडासा तुमच्यासाठी वेळ काढा, थोडासा तुमच्या व्यवसायासाठी वेळ काढा.
आणि या समाजाला, समाज तर दूर लांबची गोष्ट आहे, तुमच्या घराला तुमची काय किंमत आहे हे पटवून द्या. आणि हे मला खरंच खूप मनापासून वाटतं. माझं व्हिडिओ बनवण्याचं, माझं चॅनल बनवण्याचं, माझं पेज बनवण्याचं खरं उद्देश हे आहे की तुमची जी किंमत आहे ती तुमच्या घरातल्या तुमच्या मुलाला, तुमच्या नवऱ्याला, तुमच्या सासू सासऱ्यांना, तुमच्या पूर्ण नातेवाईकांना, तुमच्या आजूबाजूच्या समाजाला तुमची किंमत तुम्ही कळवून द्या की तुम्ही स्वस्त किमतीच्या नाही आहेत, तुम्ही खूप किमती गोष्ट आहात, की तुमचा वेळ पण खूप महत्त्वाचा आहे, की विनाकारण तुम्ही वेळ तुमचा फुकट घालवू नका. जर पूर्ण विषय भरकटणार आहे आपला, कारण की बोलायला गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल आणि मग ते विषय थोडेसे थोडेसे तुटक तुटक होत जातात. तर मला हे सांगायचं आहे की जर तुम्ही गावच्या माझ्या मैत्रिणी कोण असतील या व्हिडिओ बघत असतील तर तुम्ही खरंच काय प्रोडक्ट बनवत असाल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या इकडच्या मैत्रिणींना मी पुन्हा एकदा सांगते, माझे स्वतःचे मी एवढे बचत गट बनवलेत, पण मला इतकं दुःख वाटतं की त्या बचत गटातून कोणीही एकही लेडीज स्वतः स्वतः असा कोणताही व्यवसाय करू शकत नाही आहे की ती बँकेचं लोन काढून एखादा मोठा व्यवसाय. तुम्ही ग्रुपमध्ये 10 जणी आहेत, तुम्ही 4 जणी आहेत, तुम्ही 8 जणी आहेत, एखादी स्वतःची कंपनी चालू करू शकते. एखाद्या स्त्रीने एखादी गोष्ट ठरवली तर ती पूर्ण होण्याला तिला कोणच थांबवू शकत नाही, कारण की स्त्रीमध्ये देवाने तेवढी ताकद दिलेली आहे. आज मी तुमच्यासमोर कॅमेऱ्यासमोर एवढं सगळं बोलू शकते, कदाचित ती मला देवानेच दिलेली ताकद आहे म्हणून मी तुमच्यासमोर बोलू शकते. सो प्लीज जाग्यावर सगळ्यांनी कपडे, भांडी, लादी, जेवण यासाठी आपण जन्म घेतला नाही, हे तर आपल्याला करायचं आहे, हे देवाने दिलेली एक देणगी आहे. असं समजा की आपण खूप आपले फॅमिलीवाले खूप भाग्यवान आहोत की त्यांना आपण मिळालो आणि आपण या सगळ्या गोष्टी करतो. हा पार्ट वेगळाच आला की घर सांभाळणं, संसार सांभाळणं, मुलं सांभाळणं, त्याच्या व्यतिरिक्त आपण स्वतःची ओळख निर्माण करणं हा खूप मोठा एक पार्ट आहे. आणि प्लीज सगळ्यांनी जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करा आणि तुम्हाला जर खरंच व्यवसाय चालू करायचे असतील तर मला नक्की आठवणीने कमेंट्स करा. आपण बसूया, चर्चा करूया आणि त्याच्यावरती एक एखादा व्यवसाय करण्याचं ठरवूया. तुमच्या अंगामध्ये कोणती कला आहे, तुम्हाला काय बनवता येतं हे माझ्यापर्यंत शेअर करा. ते मार्केटमध्ये कसं आणायचं, त्याला पुढे कसा प्रतिसाद मिळेल याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. हा व्हिडिओ बनवून तुम्ही व्यावसायिका म्हणून, तुम्ही महिला उद्योजका म्हणून मी करोडपती होणार नाही आहे, पण तुम्ही नक्की लखपती होऊ शकता. सो प्लीज माझ्या मैत्रिणींनो, मी तुम्हाला परत एकदा सांगते की स्वतःसाठी जगायला शिका, स्वतःची ओळख निर्माण करा आणि स्वतःची किंमत वाढवा. सो प्लीज कमेंट्स करा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब आणि फॉलो करायला नक्की विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन विचारांसोबत, नवीन आयडिया आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.